देवाभाऊ समस्येच्या मुळावर काम करतात, शेतकऱ्यांच्या हितासाठी नेहमीच पुढाकार घेतात. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे शेतकऱ्यांना रात्री अपरात्री शिवारात जाऊन पाणी देण्याची कसरत करावी लागत असे, कारण शेतीसाठी वीज ही फक्त रात्रीच मिळायची. मात्र देवाभाऊंनी पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांना दिवसाही वीज उपलब्ध होण्यासाठी नव्या योजनांवर भर दिला. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे सौर कृषी वाहिनी योजना.
2018 साली आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली होती, ज्यामध्ये जे काही आपले ॲग्रिकल्चर फीडर आहेत हे फीडर डिस्ट्रीब्युटेड सोलरवर टाकायचे, जेणेकरून त्या ठिकाणी दिवसा आपल्याला शेतकऱ्यांना वीज देता येईल. ही योजना आम्ही फास्ट ट्रॅकवर आणली आहे. या संदर्भात आज आम्ही निर्णय केला आहे.
या योजनेअंतर्गत 7.5 HP पर्यंतच्या पंपांना सौर ऊर्जा पुरवली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा होतो. शेतकऱ्यांचे कष्ट कमी करणाऱ्या या योजनेचे आज राष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या योजनेला ऊर्जा क्षेत्रातील सर्वोच्च सुवर्ण राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. त्याचबरोबर संपूर्ण गाव सौर ऊर्जेवर शिफ्ट करणाऱ्या सौर ग्राम योजनेला रौप्य पुरस्कारही मिळाला आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला माहीत असेलच की सातारा जिल्ह्यातील मान्याची वाडी हे देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील पहिले सौर ग्राम बनले आहे. वर्षानुवर्षे अंधारात चाचपडणाऱ्या गावकऱ्यांसाठी देवाभाऊ नायक म्हणून समोर आले असून त्यांनी गावकऱ्यांची संपूर्ण स्थिती बदलून टाकली आहे. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली या जनसेवी उपक्रमाला केंद्र सरकारनेही गौरवले आहे.